शेतकरी बांधवांनो, हे रेशीम उत्पादक शेतकरी आहेत, तर रेशीमचा पाला ज्यावेळेस आपण शेडमध्ये आणतो, आता जसं इकडं शेत आहे आणि तिथला पाला ह्याच्यामध्ये आपण आणतो, तर हे पाला वाहण्याचं जे काही काम आहे तर फार जिकरीचं आहे. फार म्हणजे जास्त तर म्हणजे बलवान माणसं ह्याच्यामध्ये लागतात. मग ह्याला एक जुगाड जे आहे ते शेतकरी महोदयांनी केलं आहे की पाला शेतामधून वाहण्यासाठी एक वेगळा गाडा त्यांनी ते केलेला आहे. आणि आतमध्ये सुद्धा म्हणजे पाला डायरेक्ट म्हणजे आता कसं आहे, पाऊस ज्यावेळेस आपला पडत असतो आणि मग चिखलाचे आपले पाय असतात आणि मग डायरेक्ट तो तिथं घेऊन जाणे किंवा एका माणसाकडून दुसऱ्या माणसाला तो भारा देण्याच्या ऐवजी डायरेक्ट ते जे काही गाडा तिथं कशा पद्धतीने हे जुगाड केले, थोडीशी माहिती जी आहे ते आपण इथं शेतकरी आहेत त्यांच्याकडून घेऊ. तर साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवाजी रामभाऊ घोगरे, राहणार कोदरी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
ओके, तर हे गाडा तुम्ही कशा पद्धतीनं केला आणि काय काय अडचणींवर म्हणजे मात करण्यासाठी केला, थोडीशी माहिती द्या.
हे गाडा म्हणजे आमचं एक एकरचं क्षेत्र थोडं लांब आहे.
बर.
पाला डोक्यावर जे आणायला त्रास होत होता, तर आम्ही मग डोक्यावर आणण्यापेक्षा आपण असा गाडा तयार करून घेतला तर जमल का, मग असं बाकीच्या शेतकरीकडून थोडीफार माहिती घेतली आणि त्यांच्या बघून पुन्हा आम्ही गाडा तयार केला.
हो. हां. बर. हां हां हां.
की गाडा तयार केला की मग
हां हां.
डोक्यावर जे पाला आणायचा ते आमचं बंदच झाला माझ्या गाड्यामुळं.
बर.
मग ह्या गाडीवर पाला आणायला लागलो की आता दोन जर गाडी भरून आणली आम्ही तर शेवटच्या 6 दिवसाचे जे फिल्डिंग असतात, दोन गाडी भरून आणले की एक फिल्डिंग दोन गाडीत होती.
हो. हो. बर.
आणि असं जे आहे ते एक एक भारा आणायचं म्हणलं तरी 10-12 भारे लागत आहेत पाला.
बर.
मग 10-12 वेळेस पाला आणायचं जायचं शेतामध्ये, पुन्हा शेडमध्ये यायचं.
हो.
असं करता का करायचं नाही, दोनच ठेपा केल्या ह्या गाड्याच्या की पाला आणायचा होते.
हां. हो हो.
आणि जे पाला व्हायला जे भारा घेऊन यायचं त्यावेळेस जर आपण भाऱ्याला आणण्यासाठी गुंतत होतो, मग ती वेळ समजा पाला कापायला वेळ देता येते.
हम्म. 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 बरोबर आहे.
म्हणून ही गाड्याचा फायदा हे देशी जुगाडमधून चांगला होतो.
हम्म. म्हणजे एक माणूस मधी पाला कापत राहील.
दोन माणसं जी पाला कापायला आणि एक माणूस पाला व्हायला, ही जे असं तिसरा माणूस पाला व्हायला गुतायचं, ह्या गाड्यामुळं तिसरा माणूस गुतत नाही.
हां. हो हो.
तीन माणसं बी पाला कापू शकतात.
हां. म्हणजे चालू ह्याच्यामध्ये गाडा ओढत ओढत लगेच कापायचा की लगेच टाकायचा.
लगेच टाकायचा गाडीवर.
हां, म्हणजे एरझाऱ्या करायची गरज नाही जास्त.
गाडा भरला की दोन माणसं पाला कापूस तर हे पाला खाली वडीत आणून टाकून एक माणूस आणून टाकते आणि गाडा रिकामा करून घेऊन जाते दुसऱ्या ठेप्यात.
हां. हो. आणि मग मधी कापल्याला पाला मग तिथं ते कुठं टाकतात ते?
तवर मध्ये आहे ना आम्हाला स्टॉक करायला मधले बाजा कोणा एक पलंग म्हणून करून घेतलेला आहे.
होय. सोबत पलंग पण ठेवता तुम्ही वेगळा.
आणि मधला गाडा आहे त्या मधल्या गाडीवर बी स्टॉक करता येते पहिल्या गाड्याचा.
हां हां हां.
आणि दुसरा गाडा भरून आणला की असाच गाडा उभा करायचा मध्ये घेऊन, आणि मधला स्टॉक जे केलेला आहे ते संपला.
बरोबर आहे. हां. हो. हां.
ह्या गाडीवर राहते हे करतात इथं वेल्डिंगवाले कोण,
हां, हे कुठून बनवून घेतलात गाडा तुम्ही? हम्म. वेल्डिंगवाले किती खर्च आला तुम्हाला ह्याला?
त्याला 8 ते 10 हजार रुपये खर्च येते आता.
8 ते 10 हजार रुपये खर्च येते का?
5-6 हजार बी होते, पण लोखंड कमी लहान मोठं वापरणे.
बर. लोखंड हलकं भारी वापरण्याच्या ह्याच्यावर हे होऊ शकते.
हा, हलकं भारी वापरणे. या रिंगा टायर हे आपली बाजारातून गेला तिथं.
बर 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 ओके ओके.
हां, भंगारचं हे.
चालेल. हां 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 हां.
आता रिंगा टायर भारीचे वापरले, थोडा जास्त खर्च कमी जास्त होऊ शकते त्याच्यात.
बरोबर आहे.